सव्वा अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस जीव्हीआर.
तू कर क्षमा यार मग पण आज आज गाली देणार.
70ला 11.
हा 35, 36, 36.5, 37, 37.25, 37.25, 37.5, 37.5, नायडू.
70ला 11, 70. 71ला 11.
हा 3500, 3600, 36.5, 38, 38.25, 38.5, 3900 रुपये, 3900 रुपये, 3900 रुपये जीव्हीआर.
डबल बी.
72ला 1.
हा 72ला एक. हा 1000 रुपये फुली,
73ला 1.
1000 रुपये फुली.
74ला 9.
3850, 3850, 75, 3900, 5, 10, 15, 25, 30, 50, 3950, 3950 रुपये आरएसओ.
ए एवढा मान 38 75 प्राची वर 5 कर, 15 कर, 30 कर. आता देऊ.
75ला 5.
75 5, 3700 रुपये, 3750 रुपये नितीन शेठ.
एन एन
76ला 15. 93ला 11. चला.
हा 37, 38, 39, 3900 रुपये एक वार, 3900 रुपये दोन वार, 3900. हा खाली पड, खाली पड.
आपल्या अण्णा.
हा 3200, 3500, 3600, 3700, 37.5, 3800, 38.5, 38.5, 39.45, 39.45, 3875, 3875 रुपये जीव्हीआर.
92ला 12.
वकल कितीच आहे?
12 कोणीच.
हा 3500, 3600, 3700, 3800, 38.5, 39.45, 39.45, 3875.
माल भारी आहे. माल एका नंबर आहे.
कोणती पीठ नाही केली के? 3925, 50, 3950 रुपये, 75 रुपये, 39, 4000 रुपये, 4000 रुपये जीव्हीआर.
91 12.
वकील कितीच आहे?
1200.
हा 3500, 3800, 3850, 3850 रुपये एक बार, 3900, 3900, 39.25, 39.25, 39.5, 75,
आपलं झालं का? डबल बिल झालं.
3975 रुपये, 3975 रुपये आले तो. 3750 रुपये, 3800 रुपये एसबी.
कोणा रेशो? 4, 69.
4, 35, 36, 37, 38, 3800 रुपये, 3800 रुपये आले तो.
1ला 11.
हे सिंगल ठीक आहे.
ठीक आहे, एम कर रे.
हा 2500, 3000, 3200, 3500, 3600, 36.5, 37, 3750, 3800, 38.25, 38.5, 38.5, 38.5, 75, 3800, 39, 3900 रुपये आले तो.
14ला 11.
जरा 37 80.
हा 37 80, 3850, 3850. खालची पूर्ण कोणी खाली खाली. इथं इथं इथं.
नंतर वक्तला पण नंतर आपण.
हा 3500, 3550, 3600, 3650, 3700, 37.25, 37.5, 3800 रुपये ठीक आहे. हे पुरा आरएस
15 2
15 2 1000 रुपये याचे 4, हा 1500, 2000, 2500, 2800 रुपये, 2800, 3000 रुपये यांना.
16 4 17 18.
हा 3000, 3500, 3600, 3700, 3800, 5, 10, 15, 25, 50, 3900, 3900 रुपये एक वार, 3900 रुपये दोन वार, 3900 रुपये, हा 3900 रुपये मयूर.
चला. चला पुढं.
यांना घेऊन चल मयूर. काय तयार लागेल खोड खालची फोडून वरची फोडून.
31, 19 5, हा 38.